कौटुंबिक पार्श्वभूमी होती सर एक तर घरी घरची परिस्थिती खूप बिकट होती सर आणि दुसरी गोष्ट सर जेव्हा मी गावाचं बारावी केली झेडपीचा विद्यार्थी आहे सर मी त्यामुळे बारावीमध्ये पी एस आय फक्त नाव ऐकून होतो की पी एस आय असं काहीतरी असते म्हणून आणि हॉस्टेलला जेव्हा गेलो सर म्हणजे बी ए आणि एम ए केलं मी हॉस्टेलला अमरावतीला तर तिथं मला एक वैभव वगैरे नावाचा मुलगा भेटला होता तर तेव्हा कळलं की आय असा असतो मग मी एम बी माहिती काढली आणि मग क्लास वगैरे लावले होते पण सर कसं झालं बॅलन्स झालं दोन्ही गोष्टी म्हणजे खूप अपयश केलं सुरुवातीला कळत नव्हतं की मी काय करायला पाहिजे खरंच कंडिशन एवढी काही चांगली नाही आहे इव्हन माझं मातीचं घर आहे सध्या पण कौलाचं घर आहे तुम्ही रात्री जाऊन पाहू शकता सिंधु बुद्रुक अचलपूर तालुक्यामध्ये आहे म्हणजे या पावसाळ्यामध्ये माझ्या घराची भिंत पडली एवढी खराब कंडिशन आहे वाटत नसेल बऱ्याच वाटत असेल की चांगल्या खर्च असेल पण गरीब म्हणून होऊ शकतात हे सर म्हणजे होऊ शकतं सिद्ध केलं माझं शिक्षण झालं मामाच्या गावाला आठवीपर्यंत मामाचं का म्हणजे ग्रामीण तुरखेड नावाचं तिथून मग मी चार वर्ष गावात राहिलो नववी दहावी अकरावी बारावी मग विचार mm. केला काय करायचं काय करायचं मग आर्टच करायचं होतं सर बारावी आर्ट झालं होतं मग गेलो अमरावतीला बीएम कॉलेज हॉस्टेल असल्यामुळे ऍडमिशन घेतली मग मी तिथं बी कम्प्लीट केलं आणि मग एमपीसी काय घेतल्यामुळे मग एम ए करता एमपीसी पण सुरू केली मी शेजारचे वगैरे म्हणायचे की आमची मुलं शंभर रुपये रोज कमाव दोनशे रुपये रोज कमावता अजून काय काय कुठंच काही नाही आम्ही घर बांधले दोन खोल्या काढल्या आहेत तर हे ऐकायचं सगळं मी पण ऐकायचं काय बरं नव्हतं नाही तर मग शेती करता करता अभ्यास सुरू केला पण ते थोडं बॅलन्स झाला नाही तर शेती पण उत्पन्न प्रॉपर निघत नव्हतं आणि इकडे अभ्यास पण प्रॉपर होत नव्हतं त्यामुळे मला अपयश शेत केलं त्यामुळे बऱ्याच वेळा तर एक रामा मोरी नावाची व्यक्ती होते ते बोलले मी नवीन घर बांधलाय ते बघ जरा तुला जनतेच्या अभ्यासासाठी लॉकडाऊन जाऊ नको लॉकडाऊन आहे तू जाऊ नको मी गेलो बघितलं घर नट कसं काय ना चालते मला ते घर चांगलं होतं तर तिथं टेबल घेतला आपलं स्टूल घेतला आणि गेलो तर तिथं प्रॉपर दोन वर्ष अभ्यास केला त्यांच्या घरी तेव्हा राजेशवा मग ग्रुपची मेन्स असल्यामुळे मी मला लवकर पोस्ट पाहिजे होती मी राजेशवा प्लीन्स पास होऊन पण राजेशवा मेन्स अभ्यास केला नव्हता खूप मोठी चूक जीवनातली नव्हती करायला पाहिजे पण केली पण पण ग्रुपचीच केलं त्यामुळे ग्रुपचा स्कोर चांगला आला पण टायपिंग माझी बसली नव्हती कारण मी टॅक्स क्लास दोन्ही करत होतो पीएसआय मेन्सला पण म्हणजे बावी जेव्हा बावीची प्लीन्स सगळे सगळं म्हणजे सगळं ओवर लग्न झाला सगळं हा म्हणजे राजेशवा मेन्स आहे टॅक्सची मेन्स आहे गर... आ, दो। दो, सगल, तो, तो। जो तूफानो मे पलते जा रहे है वही दुनिया बदलते जा रहे है विद्यार्थी मित्र हो पॉडकास्टच्या या नव्या पर्वामध्ये परत एकदा तुम्हाला सर्वांचं सहर्ष स्वागत एमपीएससी मार्फत पी एस पदी जे विद्यार्थी निवडले गेलेले आहेत त्यांच्या कहाण्या आपण इथं उलगडत असतो आणि यातून आपल्या बऱ्यापैकी आपल्याला प्रेरणा मिळत असते बऱ्याच जणांना यातून ऊर्जा देखील मिळत असते स्पर्धा परीक्षेचा जो मार्ग आहे हा खडतर आहे आणि या मार्गावरती एखाद्या दीपस्तंभासारखा मार्गदर्शक जर आपल्याला मिळाला तर त्या मार्गावरचे जे खास खेळगे आहेत ते आपल्याला आधीच कळतात आणि तो आपला जो मार्ग आहे तो अधिक सुकर होतो तर विद्यार्थी मित्रांनो आज आपल्या या पॉडकास्टमध्ये मी स्वागत करणार आहे प्रतीक राजेंद्र राऊत यांचं प्रतीक खूप खूप स्वागत आहे तुझं पॉडकास्टला तू इथं उपलब्ध झालास आणि सर्वप्रथम आमच्या परिवाराकडून पी एस पदी तुझी निवड झाल्याबद्दल खूप खूप अभिनंदन थँक्यू आणि आजच्या या पॉडकास्टमध्ये संवाद साधत असताना मी तुला काही प्रश्न विचारणार आहे की जे या महाराष्ट्रातील ग्रामीण पार्श्वभूमी असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी अतिशय महत्वाचे ठरणार आहेत कारण तू सुद्धा अशाच पार्श्वभूमीतून आलेला आहेस ग्रामीण अगदी विदर्भातल्या एका छोट्या खेड्यातून येऊन तू पी पदी तुझी निवड झालेली आहे पार्श्वभूमी बघितली तर मला वाटतं शेती वगैरे शेतीची पार्श्वभूमी आहे आई वडील दोघेही अशिक्षित आणि शेती करणारे आहेत आणि अशा परिस्थितीतून स्वतःला घडवून आज प्रतीक सिद्ध झालेला आहे आणि आपल्याला तो प्रेरणा देण्यासाठी आपल्या पी एस आय पॉडकास्ट या लाडक्या प्लॅटफॉर्म वरती आलेला आहे परत एकदा तुझं मनस्वी सुस्वागत प्रतीक सुरुवातीलाच मला विचारायचं आवडेल तुला की पी एस आय हे जे पद आहे फौजदार आपण याला ग्रामीण भाषेमध्ये फौजदार असं म्हणतो तर फौजदार होण्यामागची तुझी मूळ प्रेरणा काय होती एक तर सर मला कौटुंबिक पार्श्वभूमी होती सर त्यामागं एक तर घरी घरची परिस्थिती खूप बिकट होती सर आणि दुसरी गोष्ट सर जेव्हा मी गावाचं बारावी केली झेडपीचा विद्यार्थी आहे सर मी त्यामुळे बारावीमध्ये मी पी एस आय फक्त नाव ऐकून होतो की पी एस आय असं काहीतरी असते म्हणून आणि हॉस्टेलला जेव्हा गेलो सर म्हणजे बी ए आणि एम ए केलं मी हॉस्टेलला अमरावतीला तर तिथं मला एक भगत नावाचा मुलगा भेटला होता तर तेव्हा कळलं की पी एस असा असतो मग मी एम बी सी माहिती काढली आणि मग क्लास वगैरे लावले होते पण कसं झालं बॅलन्स झालं दोन्ही गोष्टी म्हणजे खूप अपयश येत गेलो सुरुवातीला कळत नव्हतं की काय करायला पाहिजे मग नंतर सुधारणा करत करत गेलो आणि आज आज पॉडकास्टला आला आहे हो <laughs> परत खरंच आहे आणि हाच मुद्दा आहे okay. याच मुद्द्यासाठी पॉडकास्ट पॉडकास्ट का याचं उत्तर आता प्रतीक बोलता बोलता बोलून गेला की काय करायचं हेच मुळात कळत नव्हतं आणि त्यामुळं मार्ग सापडत नव्हता आणि शेवटी खूप स्ट्रगल तुमच्यासारख्याला करावं लागला परंतु जे विद्यार्थी हे पॉडकास्ट बघतील त्यांचा हा स्ट्रगल नक्कीच थांबेल आणि त्यांना त्यांच्या प्रश्नांची उत्तरं इतर लागलीच मिळतील तर प्रतीक कळालं आता एमपीएससी मधून पीएसआय होतं हे तर आपल्याला कळालं आणि पीएसआय झाल्यानंतर चांगलं काम आपल्याला हो समाजामध्ये वर्दी घालून कर, करता येते oh. आता या पी एस आय पोडकाची प्रेरणा आहे ध्येय वर्दी त्या ध्येय वर्दी जे आहे ते ध्येय गाठण्यासाठी जे वर्दीचं ध्येय गाठायचं आपल्याला आणि म्हणून तू हे प्रयत्न सुरू केलेस आता सुरुवातीच्या टप्प्यामध्ये तुझं जे एम ए आहे ते कधी पूर्ण झालं होतं एम ए सर्वांना सतरा मध्ये कम्प्लीट झालं दोन हजार सतरा हो सर माँ माँ हाँ। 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 त्याच सतरा सालापासूनच तू स्पर्धा परीक्षा सुरू नाही सर थोडं आधी सुरू केलं होतं कारण मला ग्रॅज्युएशन मध्येच एमपीसी करायची होती पण ते झालं नव्हतं सर मी प्रॉपर बी ए कम्प्लीट केलं त्यानंतर मग जेव्हा एम ऍडमिशन घेतली तेव्हा कळलं की आता एमपीसी करायला पाहिजे तेव्हा माझं एम ए सुरू होतं आणि क्लास क्लास आणि अभ्यास एम ए करायचा उद्देश नव्हता हॉस्टेलला राहता यावं म्हणून मी एम ए घेत हा एक खरी आहे त्यामध्ये आणि मला ऍक्च्युअली एम इंग्लिश करायचं होतं इंग्लिश ऍडमिशन फुल झालं होतं आणि आवडीचे टीचर जे होते ते एक तिथं नव्हती तेव्हा तर मग मी एम हिस्ट्रीला ऍडमिशन घेतली होती एम हिस्ट्री हे रिअलिटी आहे अरे जे इतिहास जाणतात तेच इतिहास घडवतात आणि तू इतिहास घडवला आता घरची पार्श्वभूमी कशी आहे वडील काय करतात घरी बघा सर मी तिघ तीनच लोक माझ्या घरी म्हणजे मी आणि आई वडील आई वडील शेती करतात भाऊ बहीण म्हणजे तू एकटाच एकटाच आहे सर तर घरची कंडिशन एवढी काही चांगली नाही सर खूप जास्त खराब आहे इव्हन माझं मातीचं घर आहे सध्या पण कौलाचं घर आहे तुम्ही आता जाऊन पाहू शकता शिंदी बुद्रुक अचलपूर तालुक्यामध्ये आहे बरं शिंदे भूदरखेतुचे गावाचं नाव अचलपूर जिल्हा अमरावती म्हणजे या पावसाळ्यात माझ्या घरी भंत पडली एवढी खराब कंडिशन आहे ते वाटत असेल बऱ्याच वाटत असेल की चांगला खर्च असेल पण गरीब खर्च मूल होऊ शकतात हे सर म्हणजे होऊ शकतो सिद्ध केलं मी आणि ही परिस्थिती आपल्याला बदलायची आणि हा परिस्थिती बदलून या परिस्थितीवरती मात करायची आणि आई-वडिलांच्या त्या कष्टाची जाणीव हो सर आपल्याले ठवून ती आता ती नक्कीच बदलेल हो सर आता घर पण चांगलं होईल आणि सगळ्याच गोष्टी बदलतील त्यासाठी आमच्या शुभेच्छा तुझ्या सोबत असतात मग आता एवढं घरची पार्श्वभूमी आहे आणि स्पर्धा परीक्षा करणे असा निर्णय घेणं किंवा जॉब लगेच करणार करण्याचा एक तुझ्यावरती प्रेशर सुद्धा असणार आहे मग तू कसं ते मॅनेज कर बघा मी आधीच तर म्हणजे जेव्हा मी माझं शिक्षण झालं मामाच्या गावाला आठवी पर्यंत मामाचं गाव म्हणजे ग्रामीण तुरखेड नावाचं तिथून मग मी चार वर्ष गावात राहिलो नववी दहावी अकरावी बारावी मग विचार केला काय करायचं काय करायचं मग आर्टच करायचं होतं सरळ सर बारावी आर्ट झालं होतं मग गेलो अमरावतीला व्ही एम ए कॉलेज हॉस्टेल असल्यामुळे तिथे ऍडमिशन घेतली मग मी तिथं बी ए कम्प्लीट केलं आणि मग एमपीसी काय निर्णय तिथून घेतल्यामुळे मग एम ए करता करता एमपीएससी पण सुरू केली मी तर मग आता हॉस्टेल असल्यामुळे खर्च कमी होता मेसचा खर्च कमी होता त्यामुळे भागत होतो पण जेव्हा सोडायचं काम पडलं तेव्हा रूमचा खर्च वाढला मेसचा खर्च पण वाढला होता तर मग सोबत शेती पण करायचो आणि अभ्यास पण सुरू ठेवला होता इकडे घरची जी शेती आहे काम पण कामच करायचं काम पडलं मला वडील होते पण शिक्षण आहेत त्यांना व्यवहार वगैरे व्यवहार नाहीत नाही त्यांना तर पूर्ण आहे सांभाळायची पण आता कसं असं एवढी मोठं झालं होतं आणि जबाबदारी वाढली होती करायला पाहिजे होती जबाबदारी अंगावर घ्यायला पाहिजे होती शेजारचे वगैरे म्हणायचे की आमची मुलं शंभर रुपये रोज कमावत दोनशे रुपये रोज कमावतात तुमचं अजून काय काय कुठंच काही नाही आम्ही घर बांधलंय दोन खोल्या काढल्या आहेत तर आहे ऐकायचं सगळं मी पण ऐकायचं काय पर्याय नव्हता ना काय आहे कशा पर्याय नव्हता लोकांना असं वाटतंय की आता आपण काय चंद्रावर की असं वाटतं पाचशे रुपये रोज कमावतो असा विषय नाही कमावलं पाहिजे सगळ्यांनी पण आधारच आहे आपल्याला नाही पाहिजे असं मला वाटतं प्रत्येकाची मेहनत असतात तर मग शेती करता सर अभ्यास सुरू केला पण ते थोडं बॅलन्स झालं नाही सर शेती पण उत्पन्न प्रॉपर निघत नव्हतं आणि इकडे अभ्यास पण प्रॉपर होत नव्हतं त्यामुळे मला अपयश येत गेल त्यामुळे बऱ्याच वेळा तर मग मी तरी मी थांबलो तिथं अमरावतीला आणि मग जेव्हा लॉकडाऊन लागलं तेव्हा मग घरी गेलो घरी दोन वर्ष प्रॉपर अभ्यास करायचा था, ठरवलं वेळ मिळाला हा सर मग काय झालं माहिती आहे का सर घरी गेलो पण घर आधीच छोटं होतं घरी डिस्टर्ब वगैरे सगळं सुरू होता कोणी येणार नाही होतं तर मी घरी राहलो पंधरा दिवस राहलो असेल घरी लगेच चांगलं म्हटलं अमरावतीला काय काही असतो मिर चालते म्हटलं अमरावतीला अभ्यास करायचा आपल्याला तर तर मग एक शेजारी एक रामा मोरे नावाची व्यक्ती होते ते बोलले मी नवीन घर बांधलाय ते बघ जरा तुला जमते का लॉकडाऊन जाऊ नको लॉकडाऊन आहे तू जाऊ नको मी गेलो बघितलं घर कसं काय चालते मला चांगलं होतं तर तिथं टेबल घेतला आपलं स्टूल घेतला आणि गेलो तर तिथं प्रॉपर दोन वर्ष अभ्यास केला त्यांच्या घरी त्यांनी एक घेतला घेतला माझ्याकडून फी भाडं वगैरे काही नाही ते दोन वर्ष अभ्यास केला प्रॉपर तिथूनच मग मी एसटी फिल्म आणि पी एसी पास झालो होतो एकवीस ची हा तर मग तिथून पास झालो मग मग मी निलेश जाधव माझा मित्र होता राऊ रुमेट होता माझा ऍक्च्युली तो येसु झाला होता दोन हजार अठरा मध्ये कॉल केला म्हटलं असं म्हणजे होता पण खूप स्कोर चांगला होता चांगला होता असं आहे म्हटलं तो बोला तुझं होते शंभर टक्के आणि पुण्यामध्ये माझा एक मित्र होता राजू नावाचा त्यालाही कॉल केला तो बोला तो इंग्लिश रिक्वेस्ट करतो तिकडे आज वेळ पैसे नव्हते कसं येणार म्हटलं पुण्याला तो बोलतो काही कर कर्ज काढ पण पुण्याला ये चार महिने अभ्यास कर मी देऊन परत वापस जा तर मग मी परत विचार केला दोन तीन दिवस त्याच्यावर मग ठीक मग पैसेच नव्हते ना मग मी माझ्या आत्याला फोन केला म्हणजे मामाजीला माझ्या म्हटलं आता असं असं झालंय बोला पैसे पाहत म्हटलं पन्नास हजार पाहत म्हटलं पाच महिन्यासाठी पुण्याला मेहन्स देतो आणि लगेच वापस येतो पण त्यांनी त्यांनी काही बोलले नाही कोणती विचारलं मला आणि म्हटलं ठीक आहे तर मग मी आलो पुण्याला त्यांच्या त्यांनी पन्नास हजार रुपये दिले मला हा तर त्यांनी मला पैसे पुरवले पाच महिने मी टी आय आणि पीएससी मेस दिली तर मग पुरत जायचं परत पैसे संपले तेव्हा काही बॅकग्राऊंड नव्हतं तर मग आय थिंक बावीस ऑगस्टला सेवा फिल्म्स होती थोडी म्हटलं इथं सेंट्रफिक घेतलं होतं नंतर जाऊ तेव्हा फिल्म्स खूप चांगला स्कोर आला होता म्हणजे माझा स्कोर तेव्हा कोट ऑफ एकशे सहा पॉईंट पाच वर होता राज्यसभेचा प्रिलिम्स आणि मला एकशे सव्वीस पॉईंट पाच होते मला वीस चिलेट होते हो वा। सर म्हटलं मग आता असं करू आपण राज्यसभा कसं असते प्रत्येकाला एक पुढचं सोपलं हा आलं एवढी वेळ द्यायला पाहिजे आता असं वाटतंय आता हातात काहीच नव्हतं ना तर मग ठीक आहे म्हटलं एवढी मेन्स देऊ म्हटलं आपण मग जाऊ म्हणजे ग्रुपची पण मेन्स फिल्म्स आली होती ग्रुपची फिल्म्सला पण चांगला स्कोर होता म्हणजे ग्रुपची ला पण होतो ला होतो आणि लिपिकला टायपिंग पण झालेलं झालं सर बरोबर तेव्हा आधीच केलं होतं मी तर के तो ते केलं मग तर तेव्हा राजेशवा मग ग्रुपची मिन्स असल्यामुळे मी मला लवकर पोस्ट पाहिजे होती मी राजेशवा प्लीन्स पासून होऊन पण राजेशवा मिन्स अभ्यास केला नव्हता खूप मोठी चूक जीवनातली नव्हती करायला पाहिजे पण केली पण ग्रुप सीज केलं तर त्यामुळे ग्रुप सीज स्कोर चांगला आला पण टायपिंग माझी बसली नव्हती कारण मी टॅक्सला असल्यामुळे दोन्ही करत होतो पीएसआय मिन्सला पण म्हणजे जेव्हा बावीची प्लीज सगळे सगळे म्हणजे सगळं ओव्हर लेवल झाला सगळं म्हणजे राज्यसेवा मेन्स आहे टॅक्सची मेन्स आहे ची मेन्स आहे आणि यात मग टायपिंग प्रॅक्टिस पण करायची होती सगळं माझ्या हातून सगळं निघून गेलो होतं फक्त माझ्या हाताकडे माझ्याकडे फक्त आता ऑक्टोबरला था, झाली होती जी बावीस ची फिल्म आहे तेवढंच झालं होतो मी एसटीला पण ए सोला पण नव्हतं काहीच नव्हतं मग तेव्हा खूप शिरत झालं म्हटलं आता आपण एकच फोकस करायला पाहिजे प्रॉपर आणि करायला पाहिजे तर मग मी कायद्याची बॅच वगैरे केली ज्ञानेश्वर पाटील सरांकडे केले मी कायदे त्यानंतर इंग्लिश ग्रामर ऑलरेडी झालं होतं माझं एसटीच्या वेळेस तेव्हा माझं म्हणजे केलं होतं पण प्रॉपर कळत कळत नव्हते मग करायला पाहिजे काय नाही मग प्रॉपर जे मेहनत घेतली जे विक होती त्याच्यावर मिनत घेतली मी प्रॉपर आणि मग ऑक्टोबर तेवीसला एक एक ऑक्टोबरला तेवीसला पेपर एक झाला ऑलरेडी माझं मराठी घेऊन चांगलं झालं होतं आणि तसे आवड असल्यामुळे मराठीची मला मी व्यवस्थित केलं होते त्या आगे... दिवशी पेपर दिल्यानंतर पेपर सर मला चांगला गेला होता ऑलरेडी कारण की मला कळलं होतं की मी मराठीचं टार्गेट ऑफ होतो पन्नास पन्नासच घ्यायची तर पन्नास जर अठ्ठेचाळीस बरोबर होते क्वेश्चन आता सुरुवात करू मराठीला अठ्ठेचाळीस मिळवले कसे मिळवले सर मी क्लासवर मराठीचा खरंच केला नाही मी फक्त सुलाट सरचे नोट्स वाचल्या होते सुलाट सर आपले आणि अमोल पाटील सरांच्या नोट्स वाचल्या होते पण मी एकच बुकांकित नोट्स आहेत त्या आणि सरचं पुस्तक आणि मग आयोग पीवायक्यू वगैरे बघणं पीवायक्यू वरती भर हो सर पीवायक्यू मस्ट हो सर हो हो ते कधी प्रॉपर आणि तेच बघा आपली पीवायक्यू त्यातली एजिटेड आली होती बर तर आणि इंग्लिश एव्हरेज आलं मला बरोबर आणि जे पाच क्वेश्चन कायदे असतात तर कायदे केल्यामुळे ते क्वेश्चन मला पाच पैकी पाच बरोबर आले त्यामुळे माझा पेपर एकला पीएसआयच्या छहात्तर पॉईंट पाच स्कोर होता त्याच्यावर सर तेचे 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 ते ते काय... सर एस आय माझा कमी स्कोर होता थोडा कारण की मी कायद्याचा अभ्यास बंद केला होता जेव्हा एक ऑक्टोबर ते एकोणतीस ऑक्टोबर दरम्यान एक महिन्या दर जो मिळाला त्यातच मी त्याचा पेपर सेकंडचा अभ्यास केला होता कायद्याचा असं झालं सर अच्छा आणि मग हे मेन्सचा लीड चांगला आहे असं तुम्हाला मग मी चेक केला जेव्हा तेव्हा तेहतीस मार्च लीड होती मला ओबीसी मधून आणि आता एक निर्णय झाला होता मध्यंतरी की तुमचं हे क्वालिफाय असणार आहे हा सर फिजिकल साठचं होतं आमचं क्वालिफाय बावीस तेवीस पासून सत्तरचं असणार मग ते पी एस आता फिजिकलची तयारी करायची आहे ते क्वालिफाय करायचं आहे मग त्याची काही दडपण आलता दडपण नव्हतं सर साठचं फिजिकल साठ मार्क्स घ्यायचे होते <Nokia> आणि सर मी ऑलरेडी शेती करत होतोच फिटनेस ऑलरेडी होत माझं मी फक्त पेरणी सोडून सगळे काम शेतीचे आता पण करू शकतो असं काही म्हणजे लंवाच नाही परिस्थिती असल्यामुळे करावं लागलं तर सगळं फिटनेस व्यवस्थित होतं आणि मग गेलो सुरुवातीला जवळपास दोन वर्ष होतात आता तर ते नी पेन आणि शिन पेन सुरू झाला होता पण ते निकॅप घालून वगैरे मी सगळं कव्हर केलं ते आणि वेळ पण भरपूर सहा वेळ मिळाला फिजिकलसाठी केलं मी फक्त मी गोळ्याची प्रॅक्टिस प्रॉपर केली कुठे केली फिजिकलची प्रॅक्टिस कुठे सर आता आपलं स्वर्गेटवर आगाशी ग्राउंड आहे मार्गदर्शन त्यांच्याकडे खूप विद्यार्थी त्यांनी घडवले एक एक्स्ट्रॅट म्हणजे फिजिकल मध्ये काय चॅलेंजिंग नसतात फिजिकल मध्ये मला वाटतं सर रनिंग खूप चॅलेंजिंग आहे मुलांसाठी कारण की सर अडीच मिनिटामध्ये आपल्याला आठशे मीटर कम्प्लीट करायचं असतं तर माझ्या एक हाईट असल्यामुळे आणि ते मी माझं रनिंग आउट आउट ऑफ होतं पण ऍक्च्युअल मध्ये ते शेवटची जो जेव्हा पाच दिवस आधी ग्राउंडच्या माझा पंचवीस मेला ग्राउंड होतो त्याच्या आधी मी स्प्रीड मारली होती आठशे ची टाइम चांगला आला होता पण तो नव्हता मारायला पाहिजे उगाच नुकसान झाला दोन सेकंड वाढल्यामुळे माझे मला चौदा चाळीस मार्क पडले नाही आउट ऑफ पडले असते दोन तीस चे आलो असतो बरोबर क्वालिफाय करायचं क्वालिफाय झालं होतं आणि मी इंजुरी वगैरे हे जे तरे मुद्दे असतात त्यातून कसं तुम्ही स्वतःला किंवा डायट वगैरे ट्रीटमेंट मला घ्यायला डॉक्टरची कारण की प्रॉब्लेम सर पायातच होतो आपल्याला बाकी कोणता प्रॉब्लेम होत नाही आणि गोळा फेकताना हातात लचकू शकतो आपला तो एक प्रॉब्लेम होतो गोळा फेकायची प्रॅक्टिस जास्त केली नव्हती माझा गोळा कमी जात होता ऑलरेडी आणि लॉंग जॉनची प्रॅक्टिस मी रनिंग आणि आउट ऑफ मार्क शकतो कारण चौदाळीस मार्क्स रनिंगचे आणि वीस मार्क्स हा चांगली गोष्ट आहे हे ठरवलं पाहिजे हे कॅल्क्युलेशन सुद्धा फार मायन्यूट कॅल्क्युलेशन पण पण महत्वाचे ठीक आहे मग आता फिजिकल पण तुम्ही क्वालिफाय केलं आता मेन्स पण चांगल्या मार्कांनी क्वालिफाय करत आलास आता इंटरव्ह्यू कारण आता फिजिकल क्वालिफाय केल्यामुळे इंटरव्ह्यूच्या मार्कांना खूप महत्व आलेलं आहे आणि मग अशा वेळेस मुलाखतीच्या साठीची काही दडपण आलं का किंवा हे मनामध्ये निवडगंड असणार आहेत की आपण ग्रामीण भागातले आहोत आपल्याला कधी आपण मुलाखत दिलेली नाहीये असे काही गैरसमज काय होत सर ऍक्च्युअल मध्ये ग्राउंड पेक्षा टेन्शन इंटरव्ह्यू खूप जास्त होतं बरं म्हणजे माझ्या मिळायला हे टेन्शन नव्हतं कसं बोलायचं काय जायचं समोर कधी फेस केलं नव्हतं एवढं तर मग रात्र झोप लागायची अक्षरशः कंडिशन हा म्हणजे नव्हतं ना कधी फेस केलं आणि आयोगासमोर समोर जायचं मग जेव्हा कळलं की आयोगाचे माझे सदस्य अडसूळ सर इथं इन्सिडेंट लाभले आहेत माझा पहिलाच मॉक सरांसमोर खूप घाबरलो होतो पण जेव्हा पहिला पहिलाच मॉक होता एवढा भारी केला होता ना तर सरांनी खूप जास्त फ्युचर चांगला दिला होता इव्हन ते आपलं होतं ना त्याच्या सरांनी स्वतः लिहिलं होतं की बोल्डनेस म्हणून हा खूप जास्त सरांनी फीडबॅक चांगला दिला होता आणि बोलले पी झाल्यानंतर नक्की सर मी जेव्हा बोललो घाबरलो नव्हतो अजिबात हातवारी करायचं व्यवस्थित आणि सरांनी जे उत्तर विचारले ना कट्टुकट उत्तर देत होतो बरोबर आणि त्या सी नसली आपल्याकड असं वाटतं पुला पाहिजे माझ्याकडे आणि माझा छंद पण थोडा वेगळा होता सर कविता वगैरे करण्यात सांगितला होतं मी तर सर बोल कविता होऊन जाऊ द्या म्हणून तर मग थोडं इम्प्रेस झाले होते सगळ्यांपेक्षा वेगळं होतं काही आता त्यावेळेस ही कविता केली आता ग्रामीण भागातला हा आपला विद्यार्थी हा पॉडकास्ट बघतोय आणि त्याला आपल्याकडून प्रेरणा हवी आहे त्यासाठी एखादी कविता होऊन जाऊ द्या कविता बघा सर असं काही ने मी नेहमी लिहित नाही पण जेव्हा असं वेळ भेटला जेव्हा एखाद्या फिलिंग झाल्या तेव्हा लिहितो मी बरोबर मध्यंतरी मी जेव्हा मध्ये गेलो सोडून द्यायला पाहिजे वेळ बऱ्याच विद्यार्थ्यांच्या बाबतीत डिप्रेशन खूप हा मग तेव्हा मी सर एक कविता लिहिली होती की जगण्याच्या स्पर्धेत असं काही मिसळू न गेलो कुठे आयुष्य गेले हे सुद्धा विसरू न गेलो जगताना जगाचा स्वार्थ मी ओळखू न गेलो कळताचं अस्तित्व माझे मला मी बर्फासारखा वितळू न गेलो जगण्याच्या स्पर्धेत असं काही मिसळू न गेलो जीवनातील दिवस माझ्या असे काही निघू न गेले जीवनाचे रहस्य आज मला कळू न गेले झाले जीवनाचे झाड सुकलेले आणि पाने गळू न गेले वाटले मी आज नशिबावर नवे नशीबच माझ्यावर रडू न गेले म्हणजे डिप्रेशन मधून बाहेर येण्यासाठी हे कवी मन सुद्धा फार मदत करतं हे व्यक्त होता आलं पाहिजे बऱ्याच वेळा आपल्याला यश येतं अपयश येतं परंतु हे अपयश जे आहे हे कुठेतरी व्यक्त झालं तर त्यातून आपल्याला पुढचा मार्ग सापडतो विद्यार्थी मित्रांनो हा एक महत्वाचा संदेश इथं आपल्याला प्रत्येक देऊ इच्छितोय की आपण कितीही आपल्यावरती मोठं संकट येऊ द्या कितीही मोठं अपयश येऊ द्या ते शेवटचं नसतं त्याच्यापुढे एक मोठा यशाचा मार्ग आपल्यासाठी वाट बघत असतो आणि त्यातून तू तु बाहेर पडला देखील आणि परंतु नव्या जोमान नव्या तयारीनं लागला आणि या पी एस आय पदी तुझी निवड सुद्धा झाली परत एकदा त्यासाठी पर ते अभिनंदन आहे आता आ, हे मुलाखत झाली आता तुझी निवड झाली ज्या दिवशी तुझा निकाल लागला हा सर त्या दिवशी तू कुठं होता एक ऑगस्टला नाही लागेल असं डायलमा मध्ये होतो कंडिशन कारण की हो सर पुण्यातच होतो मी लॅब मध्ये बसलेलो होतो आणि ते आलं की पाच वाजता निकाल लागणार वगैरे नंतर परत साडेपाच वाजता गेला निकालतो बसलो होतो अभ्यास करत पण लागत नव्हतं दोन चार मित्र सोबत घेतले निकाल लागणार लागेल तेव्हा लागेल म्हटलं चहा घेऊन जास्त घेत नाही तर निकाल आला लिस्ट आली त्यांनीच लिस्ट बघितली रँक बघितली सगळी त्यामध्ये आणि ओबीसी मधून पण रँक चेक केली कन्फर्म केला आधी काय तर मी वाटत होती खूप जास्त पहिलं इंटरव्ह्यू ची बघितले बघितले किती आले खूप खराब गेला होता माझा ऍक्च्युअली तयारी केली होती वेगळी आणि थोडंसं तिकडे वेगळंच पडलं त्याने कुठून आला विचारलं आणि छंद पण विचारला नव्हता मला देशपांडे सर होते मला इंटरव्ह्यू साठी मला चोवीस मास टाकले पाचशे टाकले तर चेक केलं सगळं ठीक आहे म्हटलं झालंय तर मला ते गुलाल वगैरे त्यांचं सगळं ते हार वगैरे आले तर अक्षरशः इमोशनल झालं होतं खूप जास्त म्हणजे मुलांनी नाही मला पण खूप जास्त भावना अशा आल्या आतून कारण की असं वाटत होतं की ज्या दिवसासाठी आपण तयारी करत होतो मान सलमान ठीक होता पण हे गुलाल वगैरे जे प्रत्येकाला मिळत नाही ह्या गोष्टी जीवनामध्ये मिळाल्या पाहिजेत प्रत्येक संघर्ष त्यासाठीच करतोय पण प्रत्येकाला मिळाल्या पाहिजेत पण तो एक असा आनंद होता की स्वर्गामध्ये कसं असतं माहित नाही स्वर्गापेक्षा भारी असेल कदाचित असं मला वाटतं <laughs> अरे आणि मग पहिला फोन ज्यावेळेस घरी केला ज्यावेळेस आई वडिलांशी बोलला त्यांच्या काय बोलला घरी बोललो काका काकू सोबत बोललो आई वडिलांसोबत बोललो तर आई वडिलांना त्यांना बोलणं जमलंच नाही सांगितलं की पीएसआय निकाल लागला म्हटलं आजच झालाय म्हटलं तर बोलले काका मग काकू घेतला आईकडून काकू बोलल्या मग व्यवस्थित थोडं तर जमलं असतं वगैरे येते तर आता घरी कधी येतोय बोलले आणि म्हटलं येतो म्हटलं थोडं लेट तो मग झालं सगळं म्हणजे घरी आनंद झाले आणि घरच थोडं गाव आनंद झालाय आता गावामध्ये गावातला पहिला पीएसआय असं म्हटलं जाते म्हणजे मला माहित नव्हतं हे गावातले लोकांना जे आहेत ते बोलले गावातला पहिला पीएस व्यक्ती जो मुलगा त्या <laughs> गावातला पी एस आय झालाय आणि आता त्या गावातून आज अनेक अधिकारी <laughs> आणि किंवा चांगलं करिअर करणारे विद्यार्थी नक्कीच घडतील <laughs> कारण तसं कार्य सुद्धा तुझ्याकडून अपेक्षित असणार आहे <laughs> गावाला सुद्धा आणि मग गावाला केला कधी तू आता गेलोस मी एक तारखेपासून उद्या जाईल घरी बरं तर मग पी एस आय भेटणं मला खूप जास्त आवश्यक होतं माझ्यासाठी तर होतच जास्त भेटलं मी शेती केली असती त्यानंतर मी शेती होतो माझ्याकडे दुसरं ऑप्शन नव्हतं पण मी जर माझं कसं असं माझे एवढं व्यक्ती गावात चांगलं नजरे बघतात माझ्याकडे की खूप सेन्सिटिव्ह मुलगा आहे खूप चांगला आहे त्याच्याकडे प्रतीक बघ <laughs> कसा अभ्यास करतो जे शेजारचे आहेत ना सांगतात हो आणि जर मी असं वापस घरी गेलो असतो ना त्यांनी हे सांगितलं असतं की आपल्या गावात बारावी आहे बारावी कर आणि मग घरीच बस कारण की प्रतीक पुन्हा पुण्यावर जाऊन वापस आलाय त्याला मिळाला नाही तेवढं मेहनत घेऊन तर तुम्हाला काय मिळणार आहे आदेश मिळाल्यामुळे एवढा होऊ शकतो आपण शकत नाही आता सर लोकांचे जसं आपण ते शेअर मध्ये म्हणतो की सुरत बदलली आहे ती सुरत आता खरंच बदलणार आहे आणि त्यातून सुद्धा आता ही प्रेरणा ही हो पसरणार आहे ती सगळीकडे परक्युलेट होणार आहे आणि त्यातून सुद्धा बरेच अधिकारी तुमच्या भागातून येतील अशी अपेक्षा आपण ठेवूयात आता इथून पुढचं काय प्लॅन आहेत किंवा आता काय ठरवलंय था। सर आता सध्या राजीशा वेळ राजेशवा करतोय कारण एक दोन हजार बावीसच्या राजीश्वाचा मेनचा अनुभव आहे मला तेव्हा मी अभ्यास केला नव्हता पण आता म्हटलं राजेशवा प्रॉपर करू थोडं आता जर ट्रेनिंग जर झालं तर मग थोडं राजेशवा मागे पुढे होईल सर असं वाटते मला पण टार्गेट राजेशाचा अभ्यास केला होता राजीसभा केल्यामुळे ग्रुपी मला वाटते आणि मला वाटते मुलांनी पण थोडं मोठं टार्गेट ठेवलं पाहिजे अगो थोडं वाचल्यामुळे थोडं मिळत नाही आपल्याला एकदम कमी मिळून जातं किंवा मिळतच नाही होतंय म्हणजे तुम्हाला पीएसआय ची तयारी करायची तर तुम्ही महत्वाचा संदेश आपल्याला मिळतोय आता एक असाच विदर्भातला तिथल्या एका खेड्यातला जो प्रतीक दुसरा प्रतीक असेल त्याला तू पीएसआय होण्यासाठी म्हणून काय सांगशील अगदी प्री टू इंटरव्ह्यू पर्यंत सांगितलं ध्येय निश्चित असलं पाहिजे की आहे म्हणजे करायचं आहे हे पहिली गोष्ट मग एनी हाऊ मग मला मध्यंतरी मध्ये माझी होती स्कॉलरशिप वगैरे मिळाली होती त्यामुळे माझा भाग ग्राउंडचा वगैरे खर्च होता खूप जास्त पण मी म्हणजे सर की आधी एक आपली टाइम किती देऊ शकतो आपण खर्च कंडिशन आहे का पैसा पुरू शकतो का सगळं विचार केला पाहिजे आणि मग एमपी सगळे यायला पाहिजे स्पर्धा खूप जास्त आहे इकडे सगळ्यांनाच माहित आहे पण आलं तर होऊ शकते मला वाटते हंड्रेड पर्सेंट दिले पाहिजेत मी बघा तीनच काम करायचो जेवण करायचं व्यवस्थित मध्ये अभ्यास आणि संध्याकाळची झोप मला मित्रांनी जास्त काही मी डायरेक्ट नाही डायरेक्ट रूमवर यायचो मध्ये बसायचो रायबरून डायरेक्ट गेलो की डायरेक्ट रूमवर थांबायचो खाली थांबतच नाही कधी मी बरं हा त्यामुळे सोबत मैत्रिणी ओळखत नाही प्रधान मला पण थिंक मला वाटतं की तुम्ही डिसिप्लिन केला ना तर होते आणि त्यासाठी आलो ते केलं पाहिजे पहिली गोष्ट म्हणजे ती जाणीव सतत असली पाहिजे बरं आता हे सगळं मोटिवेशन आहे किंवा हे आहे बस बरेच जण करतात देखील तरी सुद्धा यश ये येत नाही मध्येच बऱ्याच जणांची प्रिलिम निघत नाही तर विषयानुसार सांगायचं झालं सा तुझी बुक लिस्ट कोणती होती साठी आणि स्ट्रॅटेजी काय होती बघा प्रिलिम्स तर माझी तीन चार वर्ष माझीच फिल्म निघाल नाही कारण असं होतं की सर मी सायन्स ऑप्शन टाकलं आणि सायन्स आणि मॅथ मी आर्ट असल्यामुळे ते पण मला करायचं नाही कसंच करू आपले बाकी विषय करू व्यवस्थित पण ते चुकीच आहे मला वाटतं की जे विषय स्ट्रॉंग आहेत ते स्ट्रॉंग ठेवले पाहिजेत आणि बाकी विषयामध्ये एव्हरेज मार्स आले पाहिजेत सायन्सच्या सायन्सपैकी पंधरापैकी दहा मार्स आलेच पाहिजे सायन्सला सर आणि करंट पण दिल्लीमध्ये केला आपण समजा एक दोन तास होऊन जाते व्यवस्थित आणि आता वीस क्वेश्चन आहे फिल्म्स लाजनिंगचे तर प्रॉपर फोकस करावा लागतो होते सर आणि माझे माझी पॉलिटल सायन्स हिस्ट्री हिस्ट्री असल्यामुळे पॉलिटिकल आर्ट असल्यामुळे पॉलिटिकल सायन्स हिस्ट्री जॉग्राफी आर्ट फॅकल्टीचे सगळे हे विषय माझे प्रॉपर होते फक्त माझा मॅथेजीचा प्रॉब्लेम होता आणि सायन्सचा खूप जास्त प्रॉब्लेम होता ते नाव कंडिशन होती तर मग सर मी थोडं एवरेज जे आहे ते करतो करत गेलो आले कोचिंग सोडवायचे नाही तर ठीक आहे असू द्या असं हां असं केलं मी चांगली गोष्ट आहे आता मेन्स ज्या बाबती आहे त्याच्या तीच अडचण होती तुझं आर्ट्स बॅकग्राऊंड जिल्हा परिषदेच्या शाळेचं बॅकग्राऊंड इंग्रजी हा एक मोठा राक्षस किंवा एक मोठा न्यूनगंड असतो आणि स्पर्धा परीक्षेत तो परत एकदा आपल्या समोर येतो तर त्याच्यावरती कशी बात केली बघा इंग्लिश मध्ये सर खूप जास्त इंग्लिश वीक होतं माझं मला ते एस प्लस व्ही प्लस ऑब्जेक्ट इथून सुरुवात करायला लागली कारण की माहित होतो पण कसं इम्प्लिमेंट करायचं हे माहित नव्हतं कोणता काळ आहे कसा ओळखायचा तर मग मी सर क्लास केली पुण्यामध्ये आपले गणेशकडे सरांचे क्लास केले त्यांच्या नोट्स प्रॉपर फॉलो केल्या आणि पीआय बघितले विचारतो कसं आणि त्याचा आन्सर एक्सप्लेनेशन खूप जास्त आवश्यक असतो स्वतः असत स्वतःस म्हणजे बघा मी एक दोन हजार एकवीसच्या आला होतो ना तेव्हा मला फक्त स्कोर होता पेपर एकला पेपर सेकंड सिक्स्टी स्कोर होता तिथे जर मला सत्तर जर स्कोर असता पेपर एकला एसटी झालो बरोबर तर मग तिच्या खूप जास्त मेहनत घेतली मी तर मग मराठी तुम्ही आउट ऑफ करून ठेवायचं म्हणजे पन्नास पैकी पण आलेच पाहिजे मराठी रिनिव्ह करेक्ट तर यावेळेस म्हटलं मराठी मराठी आले बऱ्यापैकी मार्क्स hmm. तर मग इंग्लिशवर सर एक पी क्यू करायची व्यवस्थित सरांचे जे नोट्स असतील किंवा पुस्तक तुम्ही रेफर करत असाल hmm. ते करायला पाहिजे मला असं वाटते आणि होक्या व्यवस्थित असली पाहिजे कारण होकाळ वरती भर वाढला खूप जास्त भर वाढलाय तेवढं कुठे की होऊन जाते सर बरोबर आहे तर अगदी प्री टू मेन्स इंटरव्यू आणि फिजिकली या सगळ्याच्या तयारीचा इत्यंभूत सार तू इथे सांगितलेला आहेस आणि त्यासाठी या आमच्या सगळ्या व्हिवर्सला त्याचा फायदा तर नक्कीच होईल मोटिवेशन सुद्धा यातून मिळणार आहे पी एस आयची तयारी करणारे विद्यार्थी स्पर्धा परीक्षा करणारे विद्यार्थी यांच्यासाठी प्रतीक एक चांगलं उदाहरण आहे की परिस्थितीचा भाऊ करू नका ओके कुठल्याही गोष्टीचे एक्सक्यूज करू नका विनर्स हॅव नो एक्सक्यूज विजेत्यांकडे कारण नसतात विजे ते विजेते असतात आपल्याला बरंच काही मिळालं आहे आणि असंच मंथन या प्लॅटफॉर्मवरती होत राहणार आहे वेगवेगळ्या उमेदवारांच्या वेगवेगळ्या यशस्वीच्या मुलाखती इथं इथून पुढे होणार आहेत त्यासाठी सगळ्यात महत्त्वाची अट माझी एकच आहे की चॅनलला लगेच सबस्क्राईब करा हा व्हिडिओ जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा तुमच्या परिवारामध्ये तुमच्या मित्र मित्रांमध्ये जो कोणी स्पर्धा परीक्षेची तयारी करत असेल त्याच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्कीच गेला पाहिजे आणि व्हिडिओला आवडला असेल तर लाईक करा आणि कमेंटसुद्धा करून तुमच्या काही सूचना असतील तर तुम्ही सांगू शकता